बोलवा कोणाला तरी, टेबल लावायचं.
परत एकदा कुस्तीला सुरुवात झालेली आहे. दुसऱ्या फेरीसाठी सुरुवात झालेली आहे. पहिल्या फेरीमध्ये गुणफलक असा आहे 8-2. अजूनही 30 सेकंदामध्ये दुहेरी पट काढण्याचा सुंदर प्रयत्न, एक अयशस्वी प्रयत्न म्हणावा लागेल. तितकाच भक्कम बचाव होता तो रेडचा. चांगला सुंदर बचाव केलेला आहे.
भगत सिंग गाडीवाली नांदेड हे उपस्थित झालेले स्पर्धेला त्यांचा व्यासपीठावरती सन्मान होईल.
परत थोडी आरामात कुस्ती आहे. प्रत्येक वेळेला कुस्तीचा नूर बदलत असतोय. ज्याच्याकडे भक्कम आघाडी असते तो सावधगिरीने पावलं उचलतोय आणि ज्याच्याकडे कमी आघाडी आहे गुणाची तो अटॅकिंग रेसला राहतोय. अशीच समोरची कुस्ती आपल्याला पाहायला मिळते बघा. सुंदर डुबून जाण्याचा प्रयत्न, एकेरी पट तिथंच दुहेरी पट. बाप रे बाप, ओहो,
मल्ल सम्राट पुरस्काराचे मानकरी रावसाहेब मगरप्पा यांचा सन्मान होईल व्यासपीठावरती.
एका गुणाची कमाई झालेली आहे. झोनच्या बाहेर कुस्ती गेली बघा. परत एकदा कुस्तीला सुरुवात झालेली आहे. दुसऱ्या हाफ मधला 1 मिनिट वेळ संपलेला आहे. अजून 2 मिनिट बाकी आहे आणि कुस्तीचा गुणफलक आहे 8-3.
सन्मान चिन्ह
86 किलोची ब्रॉन्झ मेडलसाठी समोर एक लढत सुरू आहे.
दत्तात्रय वारे आणि विजय ओलेकर आणि पैलवान ऋषिकेश भाऊ दांडे मल्ल सम्राट पुरस्काराचे मानकरी रावसाहेब मगरप्पांचा सन्मान करतात.
आणखी एक ब्रॉन्झ मेडलसाठी लढत होणार आहे. एक अयशस्वी प्रयत्न एकेरी पट काढण्याचा रेडचा होता आणि तिथंच दाबून रेडनं 2 गुणाची कमाई केलेली आहे.
फोटोग्राफर पुढे या.
आता आघाडी झालेली आहे ती भक्कम आघाडी म्हणावी लागेल. आपला पवित्रा बदलूनच आता ब्ल्यू अटॅक करेल. हल्ला आणि प्रति हल्ला याचा संगम मिलाप आपल्याला पाहायला मिळतोय. 86 किलोची ब्रॉन्झ मेडलची लढत आणि तदनंतर आणखी एक 86 किलोची ब्रॉन्झ मेडलची लढत आहे.
फोटोग्राफर ताबडतोब या.
श्री संत सद्गुरू गोदड महाराज क्रीडा नगरीमध्ये हजारो कुस्ती शौकीनांच्या साक्षीने या ठिकाणी 66 किलोचा 66वा महाराष्ट्र केसरी ठरणार आहे.
फोटोग्राफर आपणास विनंती आहे.
कुस्ती शौकीनांच्यासाठी पर्वणी आहे. यावर्षी तांत्रिक कमिटीचे प्रमुख यादव सर आणि ढमाळ सर यांनी एकूण आपल्याला 3 कुस्त्या पाहण्यासाठी ठेवलेल्या आहेत बघा.
या धाकट्या पंडितच्या सद्गुरू संत गोदड महाराज पावनभूमीमध्ये आपण आलेला आहात, हार्दिक स्वागत.
मातीतली फायनल, मॅटवरली फायनल आणि महाराष्ट्र केसरीची मानाची गदेसाठी कुस्ती, एकूण 3 कुस्त्या पाहायला मिळणार आहेत.
हा सन्मान केला जातोय आणि यानंतर
2 गुणाची आघाडी घेतलेली आहे ब्ल्यूनं आणि रेडला 1 गुण मिळाला आहे.
NIS क्रांतीचे सलगर सर, नारायण सांगर सर यांचा सन्मान होईल व्यासपीठावरती.
10-5, 11-5 कुस्ती सुरू आहे.
त्याच्यानंतर ना
माफ करा, आरामात कुस्ती होती.
हिंद केसरी दीनानाथ सिंह अण्णा, 1971 सालचे हिंद केसरी दीनानाथ सिंह अण्णांचा व्यासपीठावरती सन्मान होईल.
परत एकदा समोरासमोर सुरुवात झालेली आहे. सुंदर एकेरी पट काढण्याचा प्रयत्न, दुहेरी पट, बाप रे बाप, निकाल मारण्याचा प्रयत्न.
आणि 2 गुणाची आघाडी घेतलेली आहे.
दत्ता वारे साहेब आणि विजय ओलेकर साहेब यांच्या हस्ते संपन्न होईल सन्मान पाहुण्यांचा.
कुस्तीचा टर्न कसा होतोय बघा. 8-2 न चाललेली कुस्ती 11-7 वर आली.
महाराष्ट्र केसरी विष्णू जोशीरकर
कधी काय होईल सांगता येत नाही,
1985 साली ज्यांनी महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावरती घेतली ते विष्णू जोशीरकर.
अजूनही काही घडू शकतंय.
हो, हिंद केसरी दीनानाथ सिंह अण्णा गंगावे तलमीचे वस्ताद यांचा सन्मान होतो व्यासपीठावरती.
8-2 ची कुस्ती 11-7 वर आली. वेळ कुणाला साथ देते बघायचा आहे.
ह्या थोडं या बाजूला.
ओहो,
All India champion Shambhav Kangude, Shambhav आपण व्यासपीठावरती यावं सन्मान करण्यासाठी.
वेळ संपलेली आहे. बाप रे बाप, कुस्ती कशी झाली बघा.
यानंतर ना महाराष्ट्र केसरी
अगदी शेवटपर्यंत थरार उडाला आणि 11-9 न कुस्ती झालेली आहे.
चला माती
अभिषेक दांडे पुढे.
माती आखाडा क्रमांक
रेड कास्ट्यूम
चला
1 वर कुस्ती पुकार देतोय.
घातलेला पैलवान श्रीकिशन जाधव लातूरा 86 किलो वजन गटामध्ये तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी झालेला आहे 66व्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये.
चला माती.